ऐकून घ्या, मला माहिती नाही, मी पियालो ठीक आहे, पण हे आपली नाही, मी खरं बोलतो.
अरे पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू? काय उद्या काय झालं तर?
अहो नाही, मला अहो ते तर झालं, पण हे आपलं नाही.
मग तू जाशील तर जाशील, प्रवासी मरतील, कोणाला ठोकशील.
पण नाही, पण आपलं नाही हे.
ठीक आहे, हरकत ठीक आहे, त्याला हरकत नाही.
आहे ते आहे, आपलं नाही.
आपण हे करा, साहेबांना फोन करा, बोलूया कंट्रोलला मग.
हे म्हणजे ते.
कुर्ल्यामध्ये घडलेल्या बेस्टच्या अपघातानंतर बेस्ट चालकांवरती अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. सोशल मीडियावरती त्यांच्या अनेक व्हिडिओ देखील व्हायरल होऊ लागल्या. अशीच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. परंतु बेस्ट प्रशासन आता तरी लक्ष देणार का, की प्रवाशांचे नाहक बळी गेल्यावरच त्यांचे डोळे उघडणार आहेत, असा देखील प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण दिनांक 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मुलुंड आगारामधून दिनांक 18 नोव्हेंबर रोजी घाटकोपर पोलीस स्टेशनला वेटलिस्ट डाका ग्रुपच्या बसेस गेल्या होत्या. सदर बसेस परत मुलुंड आगारामध्ये येत असताना सुरक्षा तपासणी दरम्यान एक बसमधील बस चालक हा मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्याने डाका ग्रुपचे आगार अधिकारी श्री रुपनावर यांना सांगून कारवाई करण्याचे आदेश देखील दिले. श्री रुपनावर यांनी सदर बस चालकास कामावरून काढून टाकल्याचं सांगितलं, परंतु सदर कर्मचारी अजूनही बसवरती काम करत आहे. जर त्या जागी बेस्ट उपक्रमाचा कायमस्वरूपी कर्मचारी असता तर त्याला बडतर्फ करण्यात आले असते किंवा विभागीय चौकशी केली असती. अशा कृतीमुळे बेस्ट उपक्रमाचे तसेच बेस्ट कर्मचाऱ्यांचे नाव बदनाम होत आहे. प्रवाशांमध्ये त्यांची प्रतिमा देखील मलिन होत असल्याचं आता बोललं जात आहे.